हे बघा आमची मुलं कसे पळतात. आज Long route आहे 25 किलोमीटर, तरी आम्ही एक 10 किलोमीटर असल्यानंतर त्यांना सोडून दिलेलं आहे. बघा हे बघा ढेपे, क्या बात आहे, जबरदस्त. चल चल चला चला मॅडम चला, क्या बात आहे, जबरदस्त रे. चला अनिकेत पळू शकतो तू, चला चितेगावकर. चला चला याला विचारू आपण किती किलोमीटर झाले आणि काय वाटतंय. काय नाव तुझं? किती किलोमीटर पळालाच झालं काय?
सर आज 15 किलोमीटर जरा.
कस काय चालू प्रॅक्टिस?
सर प्रॅक्टिस एकदम भारी चालू आहे.
एकदम भारी झाले का?
हो सर.
अजून किती पळायचे पुढं?
सर अजून 10 किलोमीटर बाकी आहे.
वा वा वा, म्हणजे आज 25 किलोमीटर पूर्ण.
हो सर.
क्या बात आहे. चल दौड के, चल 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 कवर कर. हे दोन मुलं मागं कस काय थांबले यांना बघू. अरे कस काय थांबले रे तुम्ही रे? अच्छा बूट नाही करे, अच्छा अच्छा अच्छा, चलो चलो चलो, अच्छा अच्छा, अरे वा वा मस्त पळा. हे दोन माकडं कोण आहे इकडं, यांना बघू थोडं. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, हे बघा हे बघा, मागच्या वेळेस पण हे दोघं मागच राहिले होते आणि या वेळेस बघा, यावेळेस आता मला बघून पळू राहिले. बाय हे दोन माकडे मागच्या वेळेस पण हेच होते हे. चल रे चल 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 चल, ऐसा दौड रहा अभी. हे देखा पळून पळून बघा किती लाल झाला तो. आलोच. हे बघा आमच्या मुली, कुठे मुली? चला तुम्हाला घ्यायला आलो मी, चला लवकर. हा हे मागच्या मुली आणतो दोन, चला लवकर चला. हे दोन चार कमजोर मुली येत आहेत, यांना पळता येत नाही पहा. हे सगळ्यात माग दोडके.